उपस्थित सर्व व्यासपीठ व्यासपीठावरती आपल्याला संबोधित करण्यासाठी आज जुन्नरचे आपला माणूस म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके आमदार शरददादा तुम्ही इथे आलात. मी आपल्या सर्व शिवसैनिकांवतीने तुमचे आभार व्यक्त करतो. दादा, सगळ्यांनी सगळं सांगितलं, सगळ्यांनी सगळं ऐकलं, पण जे झालं ते कोणी बदलू शकत नाही. आपल्याला जर काय करायचं असेल तर भविष्यात काय करायचंय याची जर आपण आता रणनीती ऐकली तर हे सगळी स्वप्न सत्यात उतरतील. काय झालं, कसं झालं, कुणी काय केलं हे आता भूतकाळ झालं. दोन तीन गोष्टी दादा मला तुम्हाला प्रकर्षाने जाणून करून द्यायच्या. जेवढे जेवढे मोठे पक्ष फुटले आणि ते अधोगतीला गेले याचं एकमेव कारण होतं की त्या त्या ठराविक ठिकाणी ठराविक दोन चार लोकांनी तो पक्ष हातात घेतला आणि तो पक्ष हातात घेतल्यामुळे त्या पक्षाची वाट लागली. पक्ष हा माझा नाही, हा तुमचा नाही, पक्ष हा स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आहे, हा त्यांच्या विचारांचा आहे. आणि हे शिवसैनिक आहे, हे शिवसैनिक ठरवतील कुणी काय करायचं, कुणी नाही काय करायचं. आपल्याला जर पक्ष नेतृत्वाने काही संधी दिली असेल तर त्या संधीचं सोनं करायचं ही आपली जबाबदारी आहे. पक्षाने आपल्याकडे काही सोपवलं असेल तर दादा हे तळागाळातल्या शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत ते त्याच्या फुलाची पाकळी पोहोचलीच पाहिजे, ही त्या पक्ष नेतृत्वाची जबाबदारी असते. परंतु दुर्दैवाने असं काही होत नाही. पक्ष जे काही देत आहे, जे काही ताकद देते, ही ठराविक ठिकाणी पोहोचत नाही. आपल्याला विधानसभेला पण तीच जाणीव आली. मल्हारी भाऊंचे आमचं बोलणं झालं. दादा, पूर्ण शिरूरमध्ये जी काही ताकद होती ती मी स्वतः स्वखर्चाने बापूसाहेबां मल्हारी साहेबांच्या याच्या सूचनेप्रमाणे पोहोचवली. परंतु पक्षाने आपल्याला विधानसभेला आपले जे काही सहकारी मित्र होते त्यांनी बऱ्यापैकी मोठी ताकद दिली होती, पण ती सर्वांकडे पोहोचली नाही. आपला पक्ष शिवसैनिक हा पैशांसाठी काम नाही करत. आपली जिद्द आहे, आपली प्रतिष्ठा आहे, आपली एका भगव्यावरती जे काही आपला प्राण जातो त्यासाठी आपण काम करतो. पण हे जाताना प्रत्येकाला गाडीला डिझेल असेल, पेट्रोल असेल, दोन टाइम चहा करायचे, नाश्ता करायचे पैसे असेल, हे काही काही प्रत्येकाला शक्य नसते आणि त्यासाठी ताकद लागते. ती ताकद काय म्हणजे आपल्या घरी भाकरी आणायला लागत नाही, ती ताकद लागते पक्षाची मुळं तळागाळातल्या प्रत्येक घरापर्यंत रुजवण्यासाठी, प्रत्येकापर्यंत पोहोचण्यासाठी आणि प्रत्येकाला अजूनही आमचा पक्ष हा तेवढ्याच दिमतीने आणि तेवढ्याच लकाकीने उभा आहे हे सांगण्यासाठी ताकद लागते. दादा, मला तुम्हाला एकच सांगायचे की बाकी सगळ्या पक्षांमध्ये जेव्हा कुठे कुठल्या पक्षातनं आपण कोणालाही घेतो तर त्याचप्रमाणे त्या पक्षातल्या त्याच्या पदाप्रमाणे त्याला ह्या पक्षात सुद्धा मान सन्मान आणि पद त्या क्षणी दिलं गेलं पाहिजे. कारण त्याच्या पाठीमागे जी लोक असतात लाईनमध्ये ते त्याची अवस्था बघून मागं थांबतायत, ती येत नाही.
मला तर कुठला पक्ष मी तेव्हाही घेतला नाही पद आणि मी आजही सांगितलं ना, मला कुठल्या पक्षाची कुठल्या पदाची गरज नाही. माझं पद म्हणजे ह्या जनतेच्या डोळ्यातला माझ्यावरचा विश्वास आणि प्रेम. अर्ध्या रात्रीला फोन करतात, भाऊ अशी अडचण आहे, आम्ही गुगल पेचा स्कॅनर मागवतो, अडचण दूर करतो. त्यासाठी पदाची गरज नाही. त्या लोकांनी जे भाऊ म्हणून जे मला पद दिले, हे पद हे मला खूप मोठं आहे आणि त्या पदात मी खूप समाधानी आहे. पण आमच्या प्रेमाखातर, आमच्या हक्काखातर ज्यांनी त्यांचं चांगलं करिअर सोडून आपल्या पक्षात आले त्यांना त्याप्रमाणे न्याय नाही मिळाला तर दादा मी म्हणजे थोडासा तुम्हाला चुकीचं वाटेल, पण मी आजच सांगतो की जी लोक आपल्याकडे आली होती ती काही फार फार काळ टिकणार नाही, कारण की त्यांच्या मागे जी लोक येणार होती ती त्यांना परत तिकडे बोलवत आहेत. कसं असतं की आपण प्रत्येक माणसाला तो कुठला जरी असला तरी त्याच्या योग्यतेप्रमाणे त्याला त्याची पद प्रतिष्ठा मान सन्मान हा दिला पाहिजे. सूर्य कुणाच्या ओंजळीने झाकत नाही. तुम्ही किती कोंबड्याला टाळलं तर तो आरवायचा कधीच थांबत नाही. तो त्याचा जो स्वभाव आहे तो त्याचा तंग केल्याशिवाय ठेवत नाही. मला काही कुणाची कंप्लेंट काय करायचं दादा, फक्त अशी एक इच्छा आहे की आपला आपण आता जो हातात जे काही कार्य घेतलं आहे की शिवसेना जुन्नर आंबेगाव, नुसतं जुन्नर आंबेगाव नाही तर शिरूरमध्ये आपल्याला वाढवायचे आहे, तर त्यासाठी प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीचाही विचार आपल्याला केला पाहिजे. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये असलेल्या लोकांची कामं, जरी तुम्ही जुन्नरचे असाल तरी पण आंबेगावच्याही सरपंचांची कामं ही तुम्ही जरूर आपलेपणाने केली पाहिजे, कारण की ती जर कामं केली तर त्यांच्यामध्ये लोक आपल्या जिल्हा परिषदला, पंचायत समितीला हे मतदान करणार आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना सांगतो, मी कुठल्याही प्रकारच्या झेडपीला, पंचायत समितीला उभं राहणार नाही. हा हक्क फक्त माझ्या कार्यकर्त्यांचा आहे आणि हा हक्क हा त्यांनाच मिळाला पाहिजे. काल आलो म्हणून मी लगेच झेडपी उभं राहील आणि मला झेडपीला राहायचं, मला काही अपेक्षा नाही. माझी अपेक्षा जी आहे ती मी तुम्हाला एकदा सांगितली की जेव्हा होईल पूर्ण तेव्हा होईल. पण हा हा जो सण आहे, निवडणूक म्हणजे कार्यकर्त्यांचा सण असतो आणि या कार्यकर्त्यांच्या सणाची पूर्णपणे ही जबाबदारी आणि हा त्यांचा मान हा कार्यकर्त्यांचाच आहे. त्यामुळे ह्या आपल्या येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये आपल्या कार्यकर्त्यांची आपण बसून चांगली निवड करून त्यांना योग्य ती संधी दिली पाहिजे, त्यांना पूर्णपणे आपण सपोर्ट केलं पाहिजे, हे तुम्हाला बोलतो. आणि तुम्हाला सगळ्या सगळ्या जमलेल्या शिवसैनिकांना माझा जय महाराष्ट्र, धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.